नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhakti Priya चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. वर्षातील 12 महिन्यांपैकी एक असलेला पौष महिना, पण त्याविषयी अनेक समज गैरसमज आहेत. इतके की पौष सुरू झाला म्हणून अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात, तर महत्त्वाची बोलणी टाळली जातात, नवीन व्यवहार होत नाहीत. इतका महिना वाईट असल्याची समजूत असल्याने याची भयंकर भीती सर्वांमध्ये बसली आहे. तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का? तर पौष महिन्यात महाभारतातील युद्ध झाले होते, जे की खूप विध्वंसक व विनाशकारी होते. त्यामुळे लग्न मुहूर्ताची तिथी पौष महिन्यात नसतेच. बाकीचे शुभकार्य देखील होत नाहीत. बाकी आजकाल धकाधकीच्या जीवनात हॉल व सुट्टी सांभाळून ज्याला जसं जमेल तसं करू शकतात. हे शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेवर अवलंबून आहे. पौष महिन्याला सूर्यदेवाचा महिना असे म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात सूर्याची उपासना केली जाते. या महिन्यात हेमंत ऋतू असल्यामुळे पौष महिन्यात थंडीचे प्रमाण जास्त असते आणि त्यामुळे या महिन्यात सूर्याची उपासना करायला सांगितली आहे. पौष महिन्यात रविवारी म्हणजेच सूर्यनारायणाचा दिवस हा रविवार म्हणून धरण्यात येतो आणि या दिवशी बहुतेक महिला हा उपवास पकडतात. पौष महिन्यात मकर संक्रांत हा सण येतो. मकर संक्रांतीची तारीख दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारी हीच असते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असे म्हणतात. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि त्याच्या जाचापासून प्रजेला मुक्त केले. किंक्रासुराचा अंत झाला म्हणून या दिवसाला किंक्रांत असे म्हटले जाते आणि हा दिवस आनंदोत्सव म्हणून साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवशी संक्रांत देवीची पूजा करून तिला गोडधोडाचा नैवेद्य दाखविला जातो. पंचांगात या दिवसाचा उल्लेख करी दिन असा आहे. तर पौष महिन्यात काय करावे? पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव म्हणजेच शाकंभरी नवरात्र शारदीय नवरात्रासारखाच असतो.
पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर शिवप्रित्यर्थ स्नान, जप, होम, तर्पण व ब्राह्मण भोजन करावे. पौष अमावास्येला अंधोदय पर्व आलं असता स्नानदानादी धर्मकृत्य करावीत. शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करावा. या शिवापुढे दीपाराधना करावी. पौषाच्या दोन्ही पक्षांतील नवमीला उपवास करून दुर्गेची त्रिकाळ पूजा करावी. दुर्गेची मूर्ती पिठाची करावी. व्रतानिमित्त 8 कुमारिकांना भोजन घालावे. महिनाभर एक वेळ उपवास करून जे शक्य असेल ते दान करावे. राहिला प्रश्न विवाह आणि वास्तुविषयक कार्याचा, तर पौष महिन्यात रवी धनुत असताना विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असे शास्त्र सांगते. मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वर्ज्य नाही. तर याचबरोबर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.